प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनानिमित्त भव्य शोभायात्रात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवेंचा सहभाग. जालन्यात प्रभू श्रीरामचंद्र यांच्या अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील आनंदवाडी येथील श्रीराम मंदिरापासून यात्रेला सुरुवात झाली असून बडी सडक येथील श्रीराम मंदिरात या शोभायात्रेचा समारोप होणार आहे. 22 जानेवारी रोजी रामलल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार असून त्याच पार्श्वभूमीवर जालन्यात प्रभू श्रीरामचंद्र यांची भव्य शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. यामध्ये ढोल पथक, लेझिम पथक, संबळ पथक, भजनी मंडळ, टाळकरी भजनी असे पारंपरिक वाद्य सहभागी झालेले आहेत. या शोभायात्रेत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे सहभागी झाले होते. यावेळी मंत्री रावसाहेब दानवे घोड्यावर बसले आहेत. Bureau report, SBN Marathi, Jalna.